मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की बिग बॉसमधील अंकिता व सूरज यांच्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे. यामध्ये सूरजने अंकितासोबत असणाऱ्या सर्व पोस्ट त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून डिलीट केल्या. त्यानंतर अंकिताने सूरजवरती तिच्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आरोप केले. तर यामध्ये सूरजने जान्हवीसोबत असणाऱ्या सुद्धा व्हिडिओज त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून डिलीट केल्या. त्यानंतर सूरजला प्रेक्षकांनी प्रचंड ट्रोल करायला घेतलेलं आहे. त्यानंतर सूरजने सर्वांची माफी सुद्धा मागितली. त्यानंतर अंकिता हिने आपल्या भावना दुखवल्या गेल्या याबद्दल सुद्धा चाहत्यांना सांगितलेलं. यावरती जान्हवी काय उत्तर देणार असं देखील प्रेक्षकांना वाटतंय. परंतु जान्हवी ही तिच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे तिने काही यावरती लक्ष दिलेले नाहीये. परंतु आता तिला सुद्धा याबद्दल माहिती झालेलं आहे. तेव्हा जान्हवीने सूरजला काही उत्तर द्यायचं ठरवलेलं नाहीये. त्याच्या हातून चुकून पोस्ट डिलीट झाल्या असतील असं देखील तिला वाटतंय. परंतु जान्हवी असं सुद्धा म्हणते की सूरजने हे मुद्दाम केलं असेल तर ते खूपच चुकीचं आहे. बिग बॉसच्या घरामधले भांडणं बिग बॉसच्या घराबाहेर आणायची नसतात. मी त्याच्या घरी गेलेले तेव्हा मला काही असा अनुभव आलेला नाहीये, त्यामुळे मी याबद्दल काही बोलू शकणार नाही. एकंदरीतच अंकिता व सूरज यांच्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये जान्हवी हिने सुद्धा आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.